बघा, 10 रुपये दर्शनी किमतीच्या शेअर्सचा बाजारभाव 7 रुपये असताना 2142 रुपये सर्वसाधारण शेअर्समध्ये गुंतवले, त्यावर 2% प्रमाणे दलाली दिली, तर एकूण किती शेअर्स खरेदी केलेत असा प्रश्न. लेकरांनो, काही प्रश्न फक्त काही प्रश्नांमध्ये पडताळा घ्यायचा असतो. इथं शेअर्सची दर्शनी किंमत लक्ष द्या, शेअर्सची दर्शनी किंमत 10 रुपये. ही दर्शनी किंमत म्हणजे काय, तर याला आम्ही MRP किंवा छापील किंमत म्हणायचं किंवा छापील किंमत असं समजायचं. शेअरची दर्शनी किंमत 10 रुपये, मात्र गिराईकास तो शेअर्स फक्त 7 रुपयास पडत आहे. म्हणजे शेअर्सची वास्तव किंमत, वास्तव याला खरी किंमत किंवा विक्रीची किंमत गणित म्हणते 7 रुपये. काही गणितामध्ये मात्र पडताळा घ्यायचा असतो, बाय ऑप्शन उत्तराप्रत पावलं टाकायची असतात. लक्ष द्या, व्यवहार कसा आहे, घेतलेल्या किंवा खरेदी केलेल्या शेअर्सवर 2% प्रमाणे दलाली दिली. इथं दलाली मांडतो, दलाली आहे 2%. आता तुम्हाला प्रश्न विचारतात, त्याच्यामध्ये ऑप्शन असतात. एकूण लेकरांनो लक्ष द्या, 300 शेअर्स खरेदी केलेत हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर.
मग या शेअर्सची खरेदी किती होणार? खरेदी हा प्रश्न. इथं 300 हे आहेत शेअर्स आणि प्रत्येक शेअर्सची वास्तव किंमत किती? हे 7 रुपये. या गुणीला 7 करा, 2100 रुपये ही शेअर्सची खरेदी झाली. आता यावर 2% दलाली आहे. किती टक्के दलाली? 2%. 2100चे 2% किती असा प्रश्न मनाशी मांडणी करत असताना 2100 गुणीला 200 100 अशी मांडणी करा. लेकरांनो, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा. 21 गुणीला 2 42 रुपये ही झाली दलाली. किती? 2 टक्क्याप्रमाणे. ही 42 रुपये दलाली ऍड करा. ही रक्कम 2142 येते का, जी प्रश्नामध्ये शेअरसाठी गुंतवलेली रक्कम म्हणून उल्लेख केलेला आहे? 2142 रुपये सर्वसाधारण शेअर्समध्ये गुंतवले. किती शेअर्स खरेदी केले? त्याचं उत्तर 300. ओके. शेअर्स खरेदी करत असताना लेकरांनो, प्रश्नामध्ये जी काही दलाली दर्शवलेली असते ती दलाली खरेदीच्या किमतीमध्ये ऍड करायची आणि शेअर्स विकत असताना जी काही दलाली प्रश्नामध्ये दर्शवलेली असते ती दलाली विक्री किमतीतून वजा करायची असते. ह्या दोन गोष्टी मुख्यत्वे इथं प्राकर्षानं लक्षात ठेवा. ओके. शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.